नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, ND Patil college Malkapur, अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य अकॅडमिक काउन्सिल, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. शाश्वत विकास ही विकासाची एक महत्त्वाची संकल्पना आहे. या संकल्पनेवरती यूट्यूबवरती आत्तापर्यंत मी 4 लेक्चर्स दिलेली आहेत. आजचा हा 5वा भाग आहे. यामध्ये शाश्वत विकासाची गरज किंवा शाश्वत विकासाचे फायदे, शाश्वत विकासाचं महत्त्व, शाश्वत विकासाची आवश्यकता या विषयावरती आज मी लेक्चर देतो आहे. शाश्वत विकास ही संकल्पना अलीकडच्या काळात अत्यंत महत्त्वाची संकल्पना मानली जाते आहे. शाश्वत विकासाला सुरक्षित विकास, टिकाऊ विकास, दीर्घकालीन विकास असं म्हणतात. चिरस्थायी विकास, असा विकास की जो भविष्यातही टिकून राहू शकतो आणि त्याची खात्री जर आज वाटत असेल तर अशा विकासाला शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट असं म्हणतात. ही संकल्पना पर्यावरणाशी संबंधित आहे आणि म्हणून पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करून विकास साधणं याला शाश्वत विकास असं म्हणतात. पृथ्वीची किंवा निसर्गाची जीवसृष्टीला जगवण्याची एक विशिष्ट प्रकारची क्षमता असते आणि ही क्षमता निसर्गाची जीवसृष्टीला, मनुष्याला, वनस्पतीसृष्टीला, प्राणीसृष्टीला जगवण्याची जी क्षमता असते ही क्षमता वर्तमानाबरोबरच भविष्यातसुद्धा टिकून राहण्याची खात्री जर आज वाटत असेल तर अशा विकासाला, झालेल्या विकासाला टिकाऊ विकास असं म्हणतात किंवा शाश्वत विकास असं म्हणतात.
निसर्गाची किंवा पृथ्वीची जीवसृष्टीला जगवण्याची एक क्षमता असते. त्या क्षमतेबद्दलच आज प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि म्हणून जगातल्या सगळ्याच देशांनी शाश्वत विकासाच्या संकल्पनेला महत्त्व दिलेलं आहे. पृथ्वीची, निसर्गाची, जीवसृष्टीला, मनुष्याला किंवा वनस्पतीसृष्टीला, प्राणीसृष्टीला जगवण्याची क्षमता हळूहळू कमी होत चाललेली आहे आणि म्हणून जगातल्या सगळ्याच देशांनी शाश्वत विकासाला प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे. तर अशा प्रकारे निसर्गाची, पृथ्वीची, जीवसृष्टीला जगवण्याची क्षमता भविष्यात सुद्धा टिकून राहण्याची खात्री जर आज वाटत असेल तरच अशा विकासाला शाश्वत विकास असं म्हणतात. अनेक देश की जे पूर्वी अविकसित होते, मागासलेले होते, विकसनशील होते, या सर्व देशांनी गेल्या 70-80 वर्षात, भारतही त्याला अपवाद नाही, या देशांनी आपापल्या देशात झपाट्यानं मोठा आर्थिक विकास घडवून आणलेला आहे. परंतु झालेला हा जो विकास आहे किंवा होत असलेला जो विकास आहे तो भविष्यात सुद्धा टिकून राहण्याची खात्री अनेक देशांना वाटत नाही. नैसर्गिक साधनसंपत्तीची उत्पादकता, नैसर्गिक साधनसंपत्तीची गुणवत्ता ढासळत चाललेली आहे. पर्यावरणीय <coughs> प्रदूषणाची समस्या सर्वच राष्ट्रात गंभीर बनत चाललेली आहे आणि त्यामुळं वर्तमानातील विकास हा भविष्यात टिकून राहण्याची खात्री अनेक देशांना वाटत नाही. हीच समस्या शाश्वत विकासाची समस्या म्हणून ओळखली जाते. म्हणजे अनेक देशांनी, त्याला भारतसुद्धा अपवाद नाही. 70-80 वर्षामध्ये भारतानं 1951पासून स्वातंत्र्य मिळाल्यापासून विकासाच्या विविध योजना आखून त्याची अंमलबजावणी करून झपाट्यानं प्रचंड आर्थिक विकास केला. पण अशा अनेक अविकसित देशामध्ये आज काही प्रश्न निर्माण झालेले आहेत की ज्यामुळं शाश्वत विकासाच्या भवितव्याबाबत चिंता व्यक्त केली जाते. नैसर्गिक साधनसंपत्तीची गुणवत्ता ढासळणं, उत्पादकता कमी होणं, पर्यावरणीय प्रदूषणाची समस्या निर्माण होणं, अशा प्रकारच्या समस्यामुळं शाश्वत विकासाचा प्रश्न जगातील अनेक देशांना भेडसावतो आहे. शाश्वत विकासाची ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना सर्वच प्रकारच्या देशांना भेडसावत आहे. मग तो देश गरीब असो किंवा तो देश श्रीमंत असो, सर्व प्रकारच्या राष्ट्रांना ही समस्या भेडसावत आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळात सर्वच राष्ट्रांनी शाश्वत विकासाला प्राधान्य दिलेलं दिसून येतं. आणि नुसत्या विकासाला प्राधान्य देऊन चालणार नाही, तर शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे हे जगाच्या आता लक्षात आलेलं आहे. कारण तात्पुरत्या काळासाठी जर विकास टिकणारा असेल तर अशा प्रकारचा विकास हा भविष्यातील मानवी पिढ्यांच्या उपयोगाचा असत नाही आणि त्यामुळं शाश्वत विकासाचा प्रश्न निर्माण होतो. शाश्वत विकासाची कास जर प्रत्येक राष्ट्रानं धरली, प्रत्येक राष्ट्रानं शाश्वत विकासाच्या धोरणाला प्राधान्य दिलं आणि त्याप्रमाणे जर पावलं टाकण्यास सुरुवात केली तर शाश्वत विकासाचं ध्येय प्रत्येक देश नक्कीच गाठू शकेल. शाश्वत विकासाची गरज एवढ्यासाठी आहे की जर प्रत्येक राष्ट्रानं शाश्वत विकासाच्या उद्दिष्टाला प्राधान्य दिलं आणि त्याप्रमाणे काम करण्यास सुरुवात केली तर नैसर्गिक साधनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन होऊ शकेल. आपल्याला माहीत आहे की नैसर्गिक साधनसंपत्तीची राष्ट्राच्या आर्थिक विकासात अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. आर्थिक विकास ज्या घटकावर अवलंबून असतो त्यामध्ये नैसर्गिक साधनसंपत्ती हा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. आणि जर शाश्वत विकासाला देशाच्या सरकारनं प्राधान्य दिलं तर सरकार नैसर्गिक साधनसंपत्तीचा योग्य, पर्याप्त, पुरेसा किंवा काळजीपूर्वक वापर करेल आणि त्यामुळं नैसर्गिक साधनसंपत्तीचं संरक्षण होईल, संवर्धन होईल. आजच्या मानवी पिढीबरोबरच भविष्यातील मानवी पिढ्यांनासुद्धा नैसर्गिक साधनसंपत्तीचा चांगला उपयोग करता येईल. आणि म्हणून शाश्वत विकासाची कास धरली पाहिजे, शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. शाश्वत विकासाला आत्तापासूनच प्राधान्य दिलं तर देशातील नैसर्गिक साधनसंपत्तीचं संरक्षण होईल, संवर्धन होईल आणि चांगल्या प्रकारे जतन होईल. हा शाश्वत विकासाचा एक अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे. मानवजातीचं कल्याण हे अत्यंत महत्त्वाचं आहे शाश्वत विकासामध्ये. आणि म्हणून जर शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं तर उत्पादनाची जी साधनं आहेत ती साधनं ही मानवजातीच्या कल्याणासाठी चांगल्या प्रकारे वापरली जातील. आवश्यक किंवा महत्त्वाच्या वस्तूंच्या उत्पादनासाठी उत्पादनाच्या साधनांचा वापर केला जाईल. अनावश्यक वस्तूंचं जे उत्पादन आहे ते उत्पादन कमी होईल आणि त्यामुळं आपोआपच अनावश्यक वस्तूंचा जो उपभोग आहे तो उपभोगसुद्धा कमी होईल. हा शाश्वत विकासाचा एक अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे. त्यासाठी सरकारनं, प्रत्येक देशाच्या सरकारनं शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. शाश्वत विकासाची गरज आणखी एका कारणासाठी आहे, ती म्हणजे जर प्रत्येक देशाच्या सरकारनं शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं तर जीवसृष्टीचा जो ऱ्हास होतो आहे तो ऱ्हास थांबेल. अनेक प्रकारच्या स्पायसेस किंवा जीवजाती ह्या नष्ट होत चाललेल्या आहेत. प्रचंड आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी निसर्गावरती प्रत्येक राष्ट्रानं मोठं आक्रमण केलेलं आहे आणि भारतसुद्धा याला अपवाद नाही. आणि अशा प्रकारे जर प्रत्येक राष्ट्रानं शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं तर पशुपक्षी, वनस्पती ही जी जीवसृष्टी आहे जी धोक्यात आलेली आहे त्या जीवसृष्टीचा ऱ्हास थांबेल आणि ज्या काही वनस्पतींच्या विविध प्रकारच्या जाती नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत त्या थांबतील. कारण शाश्वत विकासासाठी सरकारला जीवसृष्टीच्या संरक्षणासाठी लक्ष द्यावंच लागेल. जैवविविधता जी धोक्यात आलेली आहे त्या जैवविविधतेकडं, बायोडायव्हर्सिटीकडं सरकारला लक्ष द्यावं लागेल आणि त्यामुळं जैवविविधतेचं जतन आणि संरक्षण होईल. शाश्वत विकासाचा आणखी एक फायदा आहे. जर सरकारनं शाश्वत विकासाकडं प्रामाणिकपणे, काळजीपूर्वक लक्ष दिलं, आपल्या आर्थिक धोरणामध्ये, आपल्या नियोजनामध्ये शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं तर जंगलांचं संरक्षण होईल. कारण जंगलांचं संरक्षण, जंगलांचं जतन, जंगलांचं संवर्धन शाश्वत विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. आपल्याला माहिती आहे की राष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये जंगलांची भूमिका, वनांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. जी फॉरेस्ट प्रॉडक्ट्स आहेत, जंगली उत्पादन आहेत, त्याचे आपण एक्सपोर्ट करतो, त्यापासून विविध प्रकारच्या वस्तू बनवतो, उत्पादनं बनवतो. पण भरमसाठ अशा प्रकारे आपण जंगलातील साधनसंपत्तीचा उपयोग करत असल्यामुळं जंगलतोड वाढलेली आहे आणि त्यामुळं जंगलांचं वाळवंटीकरण होताना दिसतं, जमिनीची प्रचंड धूप होताना दिसते. आणि म्हणून सरकारनं जर शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं तर जंगलतोड थांबेल. मोकळ्या जमिनीत, पडीक जमिनीत सरकारकडून, व्यक्तींकडून, खाजगी संस्थांकडून, सामाजिक संस्थांकडून, स्वयंसेवी संस्थांकडून वृक्षारोपण होईल आणि त्यामुळं जंगलांचं संरक्षण होईल, संवर्धन होईल. खनिज संपत्तीच्या बाबतीत ही आपल्याला माहिती आहे की खनिज संपत्तीचा सुद्धा योग्य वापर, पर्याप्त वापर अनेक देशात होत नाही. काही खनिज संपत्ती अशी आहे की ती एकदा वापरली की नष्ट होते, पुन्हा निर्माण होत नाही. शाश्वत विकासाचा फायदा असा आहे की सरकारनं जर शाश्वत विकासाकडं लक्ष दिलं, आपल्या राष्ट्राचा विकास, आर्थिक विकास हा जलद गतीनं घडवून आणताना हा विकास शाश्वत विकास असेल, दीर्घकाळ टिकणारा विकास असेल, अशा प्रकारे जर सरकारनं लक्ष दिलं तर खनिज संपत्तीचा योग्य आणि पर्याप्त वापर होऊ शकेल. खनिज संपत्तीचा जो अनिर्बंध उपसा आहे, अनियंत्रित उपसा आहे, तो बंद होईल. अमर्याद आणि चुकीचा वापर अनेक राष्ट्रामध्ये केला जातो आहे, तो अनिर्बंध, अनियंत्रित, अमर्यादित, चुकीचा जो खनिज संपत्तीचा वापर आहे तो वापर थांबेल आणि भावी पिढ्यांना सुद्धा वर्षानुवर्ष या खनिज संपत्तीच्या साठ्यांचा विकासासाठी उपयोग करता येईल.
आणि म्हणून सरकारनं जर शाश्वत विकासाच्या कार्यक्रमाकडं लक्ष दिलं तर खनिज संपत्तीचा पर्याप्त आणि चांगला वापर होऊ शकेल. शाश्वत विकासाचा आणखी एक फायदा आहे, तो म्हणजे शाश्वत विकासामुळं, शाश्वत विकासाला प्राधान्य दिल्यामुळं देशातील रासायनिक शेती पद्धतीचं प्रमाण कमी होईल आणि सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती पद्धतीचं प्रमाण देशात वाढू शकेल. रासायनिक शेती पद्धतीचे अनेक दुष्परिणाम आहेत, पण जर सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती पद्धतीचा पुरस्कार केला तरच शाश्वत विकासाचं ध्येय गाठता येऊ शकेल. आणि शाश्वत विकासामुळं सरकारनं जर रासायनिक शेती पद्धतीऐवजी नैसर्गिक शेती पद्धतीकडं लक्ष दिलं तर ज्या जमिनी खराब होत आहेत, नापीक होत आहेत, क्षारपड होत आहेत, ते प्रमाण कमी होईल. आणि विषयुक्त कृषी उत्पादन जे आजच्या रासायनिक शेतीत तयार होतं ते विषयुक्त कृषी उत्पादनाचं प्रमाणसुद्धा कमी होईल आणि भावी पिढ्यांना आपण ह्या ज्या शेतजमिनी आहेत ह्या शेतजमिनी चांगल्या प्रकारे सुरक्षितरित्या टिकवून ठेवू शकू. आणि म्हणून नैसर्गिक शेती पद्धतीला प्रोत्साहन मिळावं यासाठी शाश्वत विकासाचा कार्यक्रम, शाश्वत विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण शाश्वत विकासाचं ध्येय गाठायचं असेल तर नैसर्गिक शेती पद्धतीला पर्याय नाही आणि म्हणून शाश्वत विकास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शाश्वत विकासाचा आणखी एक फायदा आहे तो असा की शाश्वत विकासाला प्राधान्य दिल्यामुळं भविष्यातील मानवी पिढ्या चांगल्या निरोगी पैदा होतील. शाश्वत विकासाचं ध्येय गाठण्यासाठी सरकारला आरोग्याकडं लक्ष द्यावं लागेल, लोकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि त्यामुळं कुपोषण, बालमृत्यू, रोगराईचं जे प्रमाण आहे ते रोगराईचं प्रमाण कमी होईल आणि लोकसंख्येचा गुणात्मक दर्जा उंचावेल. शाश्वत विकासाचा आणखी एक फायदा आहे, तो फायदा असा आहे की शाश्वत विकासावर भर दिला सरकारनं तर देशातील गरिबीचं उच्चाटन होऊ शकेल आणि चांगल्या रोजगार संधी देशात निर्माण होऊ शकतील. देशाचा सर्वसमावेशक विकास घडून येईल. आपल्याला माहिती आहे की सर्वसमावेशक विकास म्हणजे विकासाचे जे फायदे आहेत, फ्रुट्स ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, हे देशातील सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचतील. वंचित असतील, शोषित असतील की ज्यांच्यापर्यंत, गरीब लोकांच्यापर्यंत विकासाचे फायदे पोहोचत नसतात, अशा सर्व लोकांना विकासाचा लाभ मिळवून देणं किंवा देशातील सर्व लोकांना विकासाचे फायदे मिळत असतील आणि देशामध्ये गरीब श्रीमंत हा भेदभाव शिल्लक राहिला नसेल तर अशा विकासाला सर्वसमावेशक विकास असं म्हणतात. म्हणजे गरीब असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, औद्योगिक कामगार असतील, हमाल असतील, माथाडी कामगार असतील, अशा सर्व लोकांना विकासाचे फायदे जर मिळत असतील, देशामध्ये आर्थिक विषमता अस्तित्वात नसेल, प्रादेशिक विषमता अस्तित्वात नसेल, प्रादेशिक समतोल प्रस्थापित झाला असेल, आर्थिक सामाजिक समता देशात प्रस्थापित झाली असेल तर अशा विकासाला सर्वसमावेशक विकास असं म्हणतात. आणि सर्वसमावेशक विकास, इन्क्लुझिव्ह ग्रोथ, हा शाश्वत विकासाचा एक मार्ग आहे. शाश्वत विकासाचं ध्येय गाठण्यासाठी, शाश्वत विकासाचं ध्येय गाठायचं असेल तर देशामध्ये सर्वसमावेशक विकास अस्तित्वात आला पाहिजे. सरकारनं नुसता आर्थिक विकास करून चालणार नाही, तर तो विकास हा सर्वसमावेशक विकास असला पाहिजे. आणि म्हणून सरकारनं जर शाश्वत विकासावर भर दिला तर सरकार सर्वसमावेशक विकास घडवून आणण्यावर भर देईल. हा शाश्वत विकासाचा एक अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे. शाश्वत विकासाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे शाश्वत विकासाला जर प्राधान्य दिलं तर देशाच्या आर्थिक विकास दरातसुद्धा वाढ घडून येईल, वास्तव राष्ट्रीय उत्पादनात वाढ होईल, गुणात्मक दर्जा उंचावेल, संख्यात्मक आणि गुणात्मक वाढ घडून येईल. आणि शाश्वत विकासाला प्राधान्य दिल्यामुळं आर्थिक विकासाच्या कार्यक्रमाला सरकारकडून योग्य वळण दिलं जाईल. हा शाश्वत विकासाचा फायदा आहे. कारण शाश्वत विकास म्हणजे सुरक्षित विकास, टिकाऊ विकास, कायमपणे टिकून राहू शकणारा विकास. आणि असा विकास घडवून आणायचा असेल तर आर्थिक नियोजनाला, आर्थिक विकास कार्यक्रमाला, आर्थिक विकासाच्या धोरणांना योग्य वळण द्यावं लागतं. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं जर विकासाचे कार्यक्रम राबवले, चुकीच्या पद्धतीनं विकासाच्या योजना राबवल्या, शॉर्टकटनं विकासाच्या योजना राबवल्या तर विकास घडून येतो, पण तो कायमपणे टिकून राहत नाही. असा विकास की त्या विकासाला शाश्वत विकास म्हणता येणार नाही. आणि म्हणून शाश्वत विकासाचा हा फायदा आहे की शाश्वत विकासाला प्राधान्य दिल्यामुळं सरकार आर्थिक विकासाचे कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवू शकेल. तर अशा प्रकारे भावी पिढ्यांचं जीवन सुखी समाधानी होण्यासाठी शाश्वत विकासाच्या कार्यक्रमाला, शाश्वत विकासाला प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. नुसता विकास हा शाश्वत विकासाकडे घेऊन जात नाही. आर्थिक विकास घडवून आणत असताना सरकारनं हा विकास भविष्यातही टिकून राहील अशा प्रकारे विकास घडवून आणला पाहिजे. म्हणजे GDP वाढवण्याला केवळ प्राधान्य देऊन चालणार नाही, तर ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्शन, राष्ट्रीय उत्पादनात, राष्ट्रीय उत्पन्नात वाढ घडवून आणण्याबरोबरच सरकारनं झालेला विकास किंवा होत असलेला विकास भविष्यातसुद्धा टिकून राहील याची काळजी घेतली पाहिजे. तर अशा प्रकारे सरकारनं जर शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं तर शाश्वत विकासाच्या प्राधान्यामुळं, शाश्वत विकासावर भर दिल्यामुळं अनेक प्रकारचे फायदे राष्ट्राला होऊ शकतात. म्हणजे शाश्वत विकासाच्या कार्यक्रमावर भर दिल्यामुळं नैसर्गिक साधनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन होईल, मानवजातीच्या कल्याणासाठी उत्पादनाची साधनं वापरली जातील, जीवसृष्टीचा ऱ्हास थांबेल, जैवविविधतेचं जतन आणि संरक्षण होईल, जंगलांचं संरक्षण होईल, जंगलांचं वाळवंटीकरण थांबेल, खनिज संपत्तीचा योग्य वापर होईल, अनिर्बंध अनियंत्रित वापर खनिज संपत्तीचा थांबेल, पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन होईल, नैसर्गिक शेती पद्धतीला प्रोत्साहन मिळेल, भविष्यातील मानवी पिढ्या चांगल्या निरोगी पैदा होतील, गरिबीचं उच्चाटन होईल, देश आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होईल, देशाचा सर्वसमावेशक विकास घडवून येईल, आर्थिक विकास दरात वाढ होईल आणि आर्थिक विकासाच्या कार्यक्रमाला वर्तमानातच चांगलं योग्य अशा प्रकारचं वळण लाभेल. हे शाश्वत विकासाचे फायदे आहेत आणि म्हणून हे फायदे मिळवण्यासाठी जगातल्या प्रत्येक देशानं केवळ नुसत्या विकासाला प्राधान्य देऊन चालणार नाही, तर शाश्वत विकासाला सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे. अशा प्रकारे आजच्या या पाचव्या भागामध्ये शाश्वत विकासाची गरज किंवा शाश्वत विकासाचे फायदे या भागाची माहिती आपण घेतली. पुढच्या भागामध्ये आणखी एका शाश्वत विकासाच्या संदर्भात भागावर चर्चा करण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.